नमस्कार मंडळी, कोमल पाटील ब्लॉगमध्ये आपलं स्वागत करते. आज आमच्या सानूचा पहिला वाढदिवस, सगळी त्याचीच ही तयारी आणि सगळी घरची मंडळी इकडे कसं आपापलं आवरून बसले आहेत. तर अशा प्रकारे सगळं घर सजवलं आहे सानूच्या बड्डेसाठी. तर हे जे सानूचे बॅनर दिसत आहे ते पप्पा घेऊन आलेले आहेत गावावरूनच. आणि हे जे सानूचे फोटो आहेत ते एक ते बारा महिन्यापर्यंतचे, ते ऑनलाईन लाईटिंग आम्ही मागवली होती, त्याला लावले आहेत. लाईटवाले क्लिप असतात त्याला. तर हे अशा प्रकारे दिसतात. तर आता सगळी पाहुणे मंडळी आलेली आहेत आणि इकडे केकसुद्धा आलेला आहे. सगळ्या बच्चे कंपनीला टोप्या वगैरे देऊन झालेल्या आहेत. सगळी बच्चे कंपनी बघा, नवीन नवीन माणसं बघून नुसती रडताय. आता केक कापायच्या आधीच म्हटलं आपण आपापलं फोटोशूट करून घेऊया, नाहीतर नंतर फोटो काढायला आपल्याला काही भेटणार नाही, म्हणून केक कट व्हायच्या आधीच आम्ही फोटो काढून घेतले. तर आम्ही असा हा तीन लेअरचा चॉकलेट केक मागवला होता. इकडे सगळी वाट बघतायत केक कापायची, पण त्याआधीच आमचं सानूला औक्षण करायचं चालू होतं. सगळे आपापले फोन घेऊन नुसतेच फोटो काढायसाठी सज्ज होते. तर अशा प्रकारे सानूचा केक कट झालेला आहे आणि सानूला पण केक खूप आवडला आहे, तिने खाल्ला सुद्धा तो केक. तिच्यासोबत खेळता खेळता ती कधी एक वर्षाची झालं कळलंच नाही. खूप पटकन आणि खूप आनंदात गेले हे वर्ष. असो, आता केक वाटायचं काम इकडे किचनमध्ये चालू आहे आणि बेडरूममध्ये सगळ्या लेडीज बसल्या आहेत. हॉलमध्ये जेंट्स लोकांना केक दिला आहे, ते खात आहेत. मग काय, नंतर केक वगैरे खाऊन झाल्यावर सगळी मंडळी टेरेसवर जेवायला गेली. आम्ही टेरेसवरच जेवण ठेवलं होतं. जेवणामध्ये व्हेज बिर्याणी आणि नॉनव्हेज बिर्याणी मागवली होती. सानू नवीन माणसं बघून खूप रडते. इकडे चिल्लर पार्टीसुद्धा बसली आहे. या चिल्लर पार्टीसाठी मी बड्डेचं रिटर्न गिफ्ट म्हणून स्केच पेन्स आणले होते, ते खूप आवडले त्यांना.
नानू घे ग तिला. आणि ही माझी मैत्रीण, तीसुद्धा माझ्या एका फोनवर आली होती. मी फक्त तिला एकदा फोन केला होता, तेवढ्यावरती आली होती. आणि बाकीची सुद्धा सगळीच मंडळी मी एकदा फोन कर फक्त एका फोनवर बड्डेसाठी आलेली. त्यांना भेटून पण खूप आनंद झाला. त्याबद्दल सगळ्यांना मनापासून thank you आल्याबद्दल. आणि सानूसाठी सगळ्यांनीच खूप छान छान गिफ्ट्स आणले होते. तर अशा प्रकारे आमच्या सानूचा बड्डे खूप आनंदात आणि खूप उत्साहात सेलिब्रेट झाला. टेरेसवर माणसे जेवतानाचा व्हिडिओ वगैरे काढायला मला काही जमलं नाही. सानू खूप रडत होती, त्यामुळे मला काही जमलं नाही. पण अशा प्रकारे सानूचा बड्डे खूप छान झाला. जितक्या पाहुणे मंडळींना आम्ही बोलवलं होतं तेवढी सगळी पाहुणे मंडळी आलेली, त्यामुळे खूप छान वाटलं.